गेल्या 2 महिन्यांपासून अधिक काळ सुरू असलेली वंचित बहुजन आघाडी हा पक्ष महाविकास आघाडीसोबत येणार असल्याच्या चर्चांना अखेर 24 मार्च रोजी पूर्णविराम मिळाला. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी 26 मार्च रोजी अकोल्यातून उमेदवारी अर्ज भरणार असल्याची घोषणा करत स्वबळावर निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. त्यामुळं महाविकास आघाडीला 8 ते 10 मतदारसंघात फटका बसू शकतो. भाजप विरोधात लढण्यासाठी सर्व समविचारी पक्षांनी एकत्रित यावं अशी भूमिका घेऊन प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीत येण्यास आपण उत्सुक असल्याचं दाखवलं होतं. काँग्रेस राष्ट्रवादीशी त्यांचं पूर्वीपासूनच फारसं सख्य नसल्यानं त्यांनी आधी उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी केली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे लॉबिंग केली. हे सगळं होत असताना प्रकाश आंबेडकर काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांविरोधात मात्र वक्तव्य करत होते. यातून त्यांना आघाडीत घ्यायचंय की नाही असा प्रश्न निर्माण होत होता. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेत सुरुवातीला वंचित आघाडीला सामावून घेण्यात आलं नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेच्या नेत्यांनी आधी प्राथमिक चर्चा केली आणि नंतर वंचितच्या प्रतिनिधींना चर्चेत सहभागी करून घेण्यात आलं. मात्र सुरुवातीपासूनच वंचितच्या प्रतिनिधींचा जुळवून घेण्याकडे कल दिसला नाही. प्रत्येक बैठकीनंतर बाहेर येऊन ते आम्हाला डावललं जात असल्याची भावना जाहीरपणे व्यक्त करत होते. आधी महाविकास आघाडीनं वंचितला 2च जागा देऊ केल्या होत्या. घासाघाशीत 4 मतदारसंघ सोडण्यापर्यंत उदारता त्यांनी दाखवली, पण वंचित 6 जागांवर ठाम राहिला. त्यामुळं मविआचं आणि त्यांचं काही जमलं नाही. मात्र आपल्याकडून चर्चेची दारं बंद झाली असा मेसेज न जाऊ देण्याची हुशारी मविआनं दाखवली. अजूनही ते प्रकाश आंबेडकरांशी चर्चेस तयार असल्याचं सांगण्यात येतं. मात्र आता 24 मार्च रोजी प्रकाश आंबेडकरांचा संयम सुटला आणि त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले. प्रकाश आंबेडकर म्हणाले, महाविकास आघाडीनं आम्हाला 4 जागा देऊ केल्या, त्या त्यांनीच ठेवून घ्याव्यात. मुळात मविआमध्ये 15 मतदारसंघांहून भांडणं सुरू आहे, ते मिटत नसल्यानं वंचितला किती जागा द्यायच्या याचा निर्णय ते घेऊ शकत नाही. माध्यमांसमोर ते आम्हाला 4 जागा देणार असल्याचं सांगतायत. प्रत्यक्षात अकोला आणि इतर 2 अशा 3च जागांविषयी ते बोलतायत. त्यामुळं आधी मविआच्या नेत्यांनी खोटं बोलणं थांबवावं असं आंबेडकर म्हणाले. वंचित आघाडी स्वतंत्र लढली तर महाविकास आघाडीला किमान 8 ते 10 जागांवर फटका बसणार यात शंका नाही. 2019च्या निवडणुकीत हेच झालं. MIMशी युती करून वंचितनं सर्व जागा लढवल्या. त्यात 8 मतदारसंघात त्यांच्या उमेदवारांनी 1.5 लाख ते 3 लाखांपर्यंत मतं घेतली. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार पराभूत झाले. यात नांदेडमधून अशोक चव्हाण, सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनाही वंचितमुळं पराभूत व्हावं लागलं.
यावेळीही वंचित स्वतंत्र लढला तर मतांच्या फाटाफुटीत भाजपचा फायदा होणार असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. म्हणूनच प्रकाश आंबेडकर यांना भाजपची बी टीम म्हटलं जातं. आंबेडकरांनी मात्र वेळोवेळी या आरोपाचं खंडन केलं. युती तुटल्याचा प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलेला निर्णय एकतर्फी असल्याची टीका उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली. त्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा असं आवाहनही राऊतांनी केलं. प्रकाश आंबेडकरांशी शिवसेनेची वर्षभरापूर्वी युती झाली. ठाकरे आंबेडकर एकत्र आल्याचा महाराष्ट्रातील जनतेला आनंद झाला होता असं ते म्हणाले.